नमस्कार सर्वांना, तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. व आता दिवाळी जवळ येत आहे आणि दिवाळी फराळाशिवाय तर अपूर्णच असते. तर आजचा आपला दिवाळी फराळातील खास पदार्थ आहे शंकरपाळी आणि शंकरपाळी ही आपल्या सर्वांनाच खूप आवडते. तर तुम्हाला एक मी शंकरपाळी तोडून दाखवत आहे, बघू शकता एकदम खुसखुशीत शंकरपाळी तयार झालेली आहे. म्हणजे एकदम परफेक्ट आणि खुसखुशीत जी शंकरपाळी असते ना, तर ती सेम बिस्किटासारखी लागते. तर या तोंडात टाकताच विरघळणाऱ्या शंकरपाळीची रेसिपी आज आपण बघणार आहे. तर शंकरपाळी एकदम परफेक्ट व्हावी, खुसखुशीत व्हावी आणि तेलात टाकल्यावर विरघळू नये किंवा कडक होऊ नये, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी बनवणार आहे. तर त्यासाठी मी सर्वात अगोदर अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि तो चाळणीने चाळून घेतला. नंतर आता आपल्याला मैद्याचं पीठ मळण्यासाठी जे तूप, साखर आणि दुधाचं मिश्रण लागणार आहे ते बनवून घेऊ. तर त्यासाठी मी 150 mlच्या कपाने कप भरून दूध घेतलं आणि त्याच कपाने मी साखरही घेतलेली आहे, म्हणजे 150 ग्रॅम साखर आहे. तर आता आपल्याला ही साखर दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे विरघळून घ्यायची आहे. तर आपल्याला दुधाला उकळायचं नाही आहे, फक्त साखर त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आता साखर विरघळली, मी गॅस बंद केला आणि त्याच कपाने मी 0.75 कप त्यामध्ये विरघळलेलं तूप टाकलेलं आहे आणि गॅस बंदच आहे. तर आता आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. तर म्हणजे पूर्ण थंड करायचं नाही, कोमट होईपर्यंत थांबायचं आहे. तर आता हे मिश्रण कोमट आहे. तर आता आपण शंकरपाळीचं पीठ मळून घेऊ. तर अशा प्रकारे आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि अर्धा किलो मैद्यासाठी हे दूध, तूप आणि साखरेचं एकदम परफेक्ट प्रमाण आहे. यामध्ये एकदम खुसखुशीत शंकरपाळी तयार होते आणि गोड पण एकदम व्यवस्थित होतं. पण तुम्ही जर गोड कमी जास्त खात असाल ना, तर साखर त्यानुसार कमी जास्त करू शकता. पण एवढ्या साखरेमध्ये एकदम मस्त नॉर्मल गोड होती शंकरपाळी. आणि आता आपल्याला त्यामध्ये दुधाचं मिश्रण आहे ते थोडं थोडं टाकून त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही एकदाच टाकूनही मिक्स करून घेऊ शकता, पण मी असं थोडं थोडं टाकूनच त्यामध्ये मिक्स करून घेत आहे. आणि हे पीठ आपल्याला जास्त पातळ पण मळायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही. अशा प्रकारे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि यामध्ये आपलं जे दुधाचं मिश्रण होतं ना, ते पण एकदम थोडंसं उरलेलं आहे. तर आता हे पीठ आपल्याला भिजायला ठेवायचं नाही आहे, याची लगेच शंकरपाळी बनवायला घ्यायची आहे. तर मी त्यातला एक गोळा घेतलेला आहे आणि हे आता आपल्याला अगोदर थोडंसं लाटून घ्यायचं आहे. तर हे पीठ जर आपण जास्त वेळ भिजण्यासाठी ठेवलं ना, तर आपण तूप टाकलेलं आहे त्यामध्ये, तर ते खूप घट्ट होईल, आपल्याला असं पीठ लाटतासुद्धा येणार नाही.
तर आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचे, म्हणजे शंकरपाळीला लेयर्स मस्त सुटतील. आणि याला साईडला थोडंसं दाबून घ्यायचं आहे, जास्त दाबत बसायचं नाही आहे, लगेच त्याला लाटून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन रेसिपीज बघायला भेटणार आहे. तर आता आपल्याला आपण पोळीच्या आकारामध्ये ते लाटून घेतलेलं आहे मोठ्या साईजमध्ये. तर आता आपण साईडच्या कडा कट करून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला हे चारी साईडला कट करून घ्यायचं आहे चाकूनं. आणि मी चारी साईडनं कट करून घेतलं व थोडंसं त्याला लाटून घेत आहे. आणि आता आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. तर शंकरपाळीची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी करू शकता किंवा दुसऱ्या आकारामध्ये कट करायचं असेल तर तसंही करू शकता. अशा प्रकारे मी चाकूने कट करून घेत आहे. आणि मी शंकरपाळी कट करत असताना साईडला गॅसवर तेल पण गरम करायला ठेवून दिलं, म्हणजे आपली शंकरपाळी कट होईपर्यंत तेल पण गरम होईल. आणि मी कालच खव्याच्या करंजीचाही व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तुम्हाला जर खव्याची करंजी बनवायची असेल तर तुम्ही तो व्हिडिओही बघू शकता. खूप छान झालेली होती ती करंजीही. तर अशा प्रकारे मी शंकरपाळी कट करून घेतलेली आहे या साईजमध्ये. आणि शंकरपाळी आपल्याला थोडीशी जाडच ठेवायची आहे. तर आता आपली शंकरपाळी कट करून झालेली आहे. तर आपण आता तिला तळून घेणार आहे. तर त्यासाठी तेल पण गरम झालेलं आहे, कारण मी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल आपलं मीडियम गरम आहे आणि गॅस मी कमी केलेला आहे आता. तर त्यामध्ये शंकरपाळी टाकून घेतलेली आहे. तर शंकरपाळी तळण्यासाठी आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी ते मीडियम गॅसवर आपल्याला शंकरपाळी तळायची आहे. आणि फुल गॅसवर जर आपण शंकरपाळी तळली ना तर ती बाहेरून तळली जाईल, पण ती आतपर्यंत चांगली तळली जाणार नाही. आणि असं मी त्याला छोट्या चमच्याने शंकरपाळी हलवून घेत आहे.
आणि मी ही शंकरपाळी मीडियम टू लो गॅसवरच तळून घेत आहे. आणि कमी गॅसवर शंकरपाळी तळल्यामुळं कलर पण खूप छान येतो आणि आतपर्यंत तळली जाते. आणि बघू शकता तुम्ही आपल्या शंकरपाळीला किती छान कलर यायला लागलेला आहे आता. आणि मी साईडला शंकरपाळी तळतानाच बाकी शंकरपाळी लाटून कट करून घेत आहे. तर आता शंकरपाळी तळून झालेली आहे, तर मी शंकरपाळी काढून घेत आहे आणि साईडला मी शंकरपाळी बनवून ठेवलेले आहे. तर आपल्याला नंतर पण असंच करायचं आहे, एक बॅच तळत असताना दुसरी बॅच लाटून आणि कट करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळी तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही शेवटची बॅच आहे. तर मी ही शंकरपाळी 3 ते 4 वेळेस तळून घेतलेले आहे. आणि 1/2 किलो मैद्यामध्ये आपले एवढे ताट भरून शंकरपाळी तयार झालेली आहे. बघू शकता एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी बिस्किटासारखी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला आपल्या शंकरपाळीचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही दिवाळीलाही शंकरपाळी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबही नक्की करा. Thank you.